36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड तालुक्यातील जामठी येथील चिनकाबाई सखाराम महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये 2010मधील बॅचेस विद्यार्थी याचे शनिवारी 15 वर्षानंतर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील तसेच कौटुंबिक आणि नोकरीविषयी काहींनी अनुभव सांगितले, तर काही भावूक होऊन शालेय आठवणींना उजाळा दिला. या कार्याचं आयोजन सर्व माजी विद्यार्थ्यांनी स्वखर्चानं करून हा 15 वर्षानंतरचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तसेच सरस्वती मातेचं पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. व्यासपीठावर मुख्याध्यापक कोळी सर, माजी मुख्याध्यापक के. आर. पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच माजी विद्यार्थिनी विद्यार्थिनींनी मिळून या कार्यक्रमाला शोभा आली आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षिका यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.